ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या काही शिष्यांबद्दलची माहिती. रामचंद्रबुवा नाशिककर हे मूळचे नाशिकचे, म्हणून नाशिककर, पण नंतर प्रभूंच्या आज्ञेवरून ते सोलापुरात राहिले, म्हणून पुढे ते सोलापूरकर झाले. त्यांनी प्रभूंचे एक ओवीबद्ध आणि एक गद्यचरित्र लिहिले आहे. रामचंद्रबुवा यजुर्वेदी ब्राह्मण होते. ते त्र्यंबकेश्वरला राहत होते. त्यांचा वेदशास्त्राचा अभ्यास होता. त्यांच्या पूर्वजांच्या 10 पिढ्यात घरी दत्त उपासना होती. बाबा दीक्षित हार्डीकर त्यांचे गुरु. बाबांनी देह ठेवताना रामचंद्रबुवांना 4 धाम यात्रा करायला सांगितली होती. त्यातले 3 धाम झाले. शेवटी रामेश्वरला जाताना ते सोलापूरला आले. तिथे प्रभूंचा लौकिक ऐकला, म्हणून जाता जाता माणिकनगरी निघाले तर उमरग्याच्या रानात ते मुसळधार पावसात अडकले. रात्र झाली, अंधार पडला आणि आधीच आजारी असलेल्या त्यांच्या पत्नीने प्राण सोडला. प्रभू तुमच्या दर्शनाला निघालो आणि हा काय प्रसंग उद्भवला, म्हणून ते प्रभूंची कळवळून प्रार्थना करू लागले. नवसही बोलले. त्यांची प्रार्थना प्रभूंपर्यंत पोहोचली आणि गतप्राण झालेली त्यांची पत्नी हालचाल करू लागली. एवढ्यात सूर्योदय झाला. सर्वांना आनंद झाला. 2 कोसावर गाव लागले. लगेच नवसाचे 5 ब्राह्मण सवाष्ण त्यांनी जेवू घातले आणि लवकरच ते माणिकनगरात पोहोचले. तिथे खूप गर्दी होती. 3-4 दिवस तरी आत जाण्यासाठी लागले असते. एवढ्यात प्रभूंकडून त्यांना बोलावणे आले. आत गेल्यावर प्रभू म्हणाले, त्र्यंबकेश्वरच्या पूर्णानंदाचा तू पण तू आणि सदानंदाचा मुलगा हो ना? उमरगेच्या रानात जे घडलं ते कोणाला बोलू नकोस. आता जा, जोळीचा प्रसाद खा आणि आम्ही रात्री बोलावू तेव्हा ये. रात्री 1 वाजता प्रभूंनी बोलावले. खूप बोलणं चालणं झालं. आता रामेश्वरला न जाता इथेच राहा असं प्रभूंनी सांगितलं. रात्री झोपताना त्यांच्या मनात विचार आला, ही गंगेची कावड रामेश्वरला घालायची तर आता या गंगामाईचं काय करू? तर स्वप्नात तेजपुंज गोसाव्याच्या रूपामध्ये रामेश्वर स्वतः प्रगट झाले आणि म्हणाले, आता पुढे 500 कोस येण्याची गरज नाही, गंगा माणिक प्रभूंना घाल, म्हणजे ती मला पोहोचेल. जागे झाल्यावर पाहिलं तर गंगेची कावड सुटलेली होती. नंतर हजारो ब्राह्मणांच्या वेदघोषात प्रभूंना गंगेचं स्नान घातलं. दुसऱ्या दिवशी प्रभूंनी आपल्या खर्चाने द्वादशीला सहस्त्र ब्राह्मण भोजन घालून रामचंद्रबुवांच्या हातून उदक सोडलं आणि रामचंद्रबुवांची चारीधाम यात्रा यथासांग पार पाडली.
हे रामचंद्रबुवा प्रभू समाधीपर्यंत माणिकनगरात वास्तव्य करून होते. त्यानंतर प्रभूंच्या प्रेरणेने ते सोलापूरला येऊन राहिले. तिथे त्यांनी प्रभूंची गादी स्थापन करून पुढचे सर्व आयुष्य प्रभूसेवेत घालवले. बुवा प्रभूंच्या सत्शिष्यांपैकी एक होते. त्यांनी प्रभूसेवेचा खूप प्रसार केला. प्रभूंचा लोकसंग्रह खूप होता. अनेक लोक प्रभूंवर अलोट प्रेम करत होते. अनेकांनी आपलं आयुष्य प्रभूंच्या आणि संस्थानाच्या सेवेत वाहून घेतलं. त्या प्रभूंच्या सर्व शिष्यवृंदांबद्दल सांगणं तसं अवघडच आहे. त्यामुळे आणखी काही प्रभूंच्या शिष्यांची थोडक्यात माहिती घेऊन आपण प्रभुचरित्राचा पुढचा भाग ऐकणार आहोत. गिरगाव चौधरी नावाचे प्रभूंच्या समवयस्क चौधरी वतन असलेले गृहस्थ माणिकनगर वसल्यावर तिथे येऊन राहिले. ते मूळचे कल्याणचेच. प्रभुनगरातल्या वाडी व आश्रित लोकांकरता तयार केलेली लहान लहान घरे बांधण्यात गिरगाव चौधरींचा खूप मोलाचा वाटा आहे. प्रभूंच्या प्रेमामुळे अमरण माणिकनगरात राहून त्यांनी प्रभूसेवेत आपले आयुष्य खर्च केले. आजही त्यांचे वंशज प्रभूसेवेत आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.